नमस्कार, माझ्या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला नवीन नोटिफिकेशन मिळेल. तर पहा, एक नवीन भरती होणार आहे, तर ती कुठल्या पोस्टसाठी होणार आहे ते आपण जाणून घेऊया. तर वेळ वाया न घालवता चला तर मग आपण पाहूया. तर पहा, महावितरण भरती शिकाऊ उमेदवाराची भरती होत आहे. गोंदिया विभागाअंतर्गत पहा, सन दोन हजार चोवीस दोन हजार पंचवीसकरिता ऑनलाईन पद्धतीने खालील व्यवसायाकरिता शिकाऊ उमेदवार भरती करायची आहे. तर पहा, वीजतंत्री त्रेपन्न पोस्ट आहे, तारतंत्री वीस आहे, कोपा बारा, एकूण पंच्याऐंशी असे पोस्ट असणार आहे तुमचे. यासाठी लागणारे शैक्षणिक अर्हता काय ते आपण आता पाहूया. तर पहा, महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळ दहावी, तुमचं दहावी असायला पाहिजे आणि त्याचबरोबर तुमचं इथं I T I पाहिजे आणि I T आयमध्ये तुमचं माध्यमिक शालांत प्रमाणपत्र परीक्षा उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. ठीक आहे. तर त्यानंतर म्हटलेलं आहे की सदर शिकाऊ उमेदवार यांची भरती गुणवत्ता यादीनुसार घेण्यात येईल. तर तुमची गुणवत्तानुसार तुम्हाला इथं यादी घेण्यात येईल. त्यानंतर पहा काय म्हटलेलं आहे की राष्ट्रीय व्यवसाय प्रशिक्षण परिषद, नवी दिल्ली मान्यताप्राप्त औद्योगिक प्रशिक्षण संस्थेमधून वीजतंत्री, तारतंत्री व कोपा व्यवसायात उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. तर तुमचं I T I हे मान्यताप्राप्त औद्योगिक प्रशिक्षणमध्ये या संस्थेमध्ये तुमचं झालेलं पाहिजे. तर त्याचबरोबर तुमची इथं वयोमर्यादा काय आहे ते आपण जाणून घेऊया. तर तुमची इथं वयोमर्यादा जे आहे एक दहा दोन हजार चोवीस रोजी उमेदवाराचे वय किमान अठरा वर्ष पूर्ण पाहिजे. तर तुम्हाला कमीत कमी अठरा वर्ष पूर्ण पाहिजे आणि व कमाल तीस वर्ष असावे. तर तीस वर्षापेक्षा जास्त वय असू नये. त्याचबरोबर राखीव गटातील उमेदवाराकरता वयाची अट ही पाच वर्ष शिथिलसम दिलेली आहे. म्हणजे तुम्हाला पस्तीस वर्षापर्यंत तुम्ही इथं राखीव प्रवर्गासाठी तुम्ही इथं ऑनलाईन फॉर्म भरू शकता. एकतर तुम्हाला अठरा वर्षाच्या कमी चालत नाही आणि पस्तीस वर्षाच्या जास्त असू नये. ओपनसाठी तीस वर्ष दिलेलं आहे. तर पहा, समोर काय म्हटलेलं आहे की त्याकरता उमेदवारांनी राखीव गटातील जातीचे प्रमाणपत्र सादर करणे बंधनकारक राहील. तर तुमचं इथं राखीव जर तुम्ही गटामध्ये मोडत असाल तर तुमचं इथं जातीचं प्रमाणपत्र अनिवार्य केलेलं आहे. तर तेव्हा गोंदिया तालुका, तिरोडा तालुका व गोरेगाव तालुक्यातील पात्र उमेदवारांनी या संकेतस्थळावर तुम्हाला W W W dot apprenticeship India dot government dot organise online पहा म्हटलं ऑनलाईन पद्धतीने दिनांक एक दहा दोन हजार चोवीस ते दिनांक पंधरा दहा दोन हजार चोवीसपर्यंत अर्ज सादर करायचा आहे. तर कुठे सादर करायचा? तर संकेतस्थळावर. तर कुठल्या संकेतस्थळावर? तर W W W dot apprenticeship India dot O R G या संकेतस्थळावर तुम्हाला एक दहा दोन हजार चोवीस ते दिनांक पंधरा दहा दोन हजार चोवीसपर्यंत तुम्हाला अर्ज सादर करायचा आहे. तर पहा, एक तारीख म्हणजे आजपासून तर पंधरा दिवसपर्यंत तुम्हाला चान्स आहे. गोंदिया जिल्हा, गोंदिया तालुक्यामध्ये, तिरोडा तालुक्यामध्ये, गोरे गोरेगावमध्ये इथल्या पात्र उमेदवारासाठी ही भरती होत आहे. तर विहित मुदतीनंतर सादर केलेला आवेदन विचार केला जाणार नाही असं सांगण्यात आलेलं आहे. कार्यकारी अभियंता, संवत्सर विभाग, महावितरण, जुने पॉवर हाऊस, रामनगर, गोंदिया. तर इथलं हे तुम्हाला सांगण्यात आलेलं आहे. दिनांक सव्वीस नऊ दोन हजार चोवीस रोजी इथं ॲडव्हर्टाइजमेंट प्रसिद्ध झालेली आहे. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला नवीन नोटिफिकेशन मिळेल. तुमच्या जिल्ह्याचे जर अजून काही अपडेट मिळाल्यास तुम्हाला नक्की कळवण्यात येऊ व्हिडिओच्या माध्यमातून. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करा तुम्हाला काय वाटतं. तर ठीक आहे, तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.